संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. महाराष्ट्राची झोप उडवणारी बातमी. 22 जून रविवार काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे मित्रांनो. तर यासंदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. भुसावळ शहरातील ऑर्डनन्स फॅक्टरी रोडवरील साईबाबा मंदिरासमोर 20 जून रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास डुक्कर आडवे येऊन झालेल्या अपघातात दुचाकी स्वार तरुणाचा जागीच मृत्यू झाला. याप्रकरणी भुसावळ शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अपघातामुळे भुसावळ शहरात शोककळा पसरली आहे. पुढील बातमी बघा. अमरावती वरुड तालुक्यातील पोरगव्हाण येथील दोन युवक दुचाकीने कोंढाळी रस्त्याने जात असताना घाट रस्त्याने चक्रीघाटात विरुद्ध दिशेने जाणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकी सुरक्षा भिंतीवर आदळली. यामध्ये दुचाकीवरील दोघांचा घटनास्थळी मृत्यू झाल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधिकारी PSI Salim Shaikh स्टाफसह तातडीने घटनास्थळी पोहोचले. पुढील बातमी बघा. भंडारा बायपास महामार्गावरील उड्डाण पुलावर मोठी अपघाताची घटना घडली आहे. यात उड्डाण पुलावर जाणाऱ्या दुचाकीवरील एका कुटुंबातील चौघांना पाठीमागून येणाऱ्या आणि भरधाव वेगात असलेल्या होंडा सिटी कारने जबर धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की या अपघातात दुचाकीवरील पतीपत्नीसह त्यांचे दोन चिमुकले गंभीर जखमी झाले. ही घटना 21 जून रोजी पहाटेच्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी पुढील कारवाई सुरू केली असून या घटनेने मात्र परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पुढील बातमी बघा. पुण्यातील पोर्शे प्रकरण अजूनही शांत झालेले नाही, तोपर्यंत मुंबईत पोर्शे अपघाताची पुनरावृत्ती झाली आहे. नवीन पनवेल हिरानंदानी पुलावर ही घटना घडली. एका 19 वर्षीय बड्या बापाच्या मुलीने मर्सिडीज कारने स्कूटीवरून जाणाऱ्या दोघांना उडवले आहे. हा अपघात इतका भीषण होता की यात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. याप्रकरणी खारघर पोलिसांनी भरधाव वेगात मर्सिडीज बेन्झ कार चालविणाऱ्या मुलीला अटक केली आहे. ती इंजिनिअरिंगची विद्यार्थिनी आहे.